घेतलं तरी चालेल. रिलॅक्स.
मार्गदर्शन करणारा काही मी मोठा नाही आहे, मी सगळं आपल्यामध्ये सर्वांपेक्षा छोटा आहे याच्यामध्ये. फक्त मला काही जे अनुभव आले तर ते अनुभव मी आता आपल्या पुढे, जसं अतुलजींनी सांगितलं की आपला एक जे आव्हान आहे सामाजिक एक एकोपा, तर ह्या गोष्टीसाठी एक पंढरपूरची वारी एक आपलं एक साधन होऊ शकतं. तर आपल्यामध्ये आज ललकारजी पण आहे, जे म्हणजे I T दिंडीचं जे कार्य करताय. तर मी आता आपण या वारीविषयी, पंढरपूरची वारी हे कसं म्हणजे आपल्या जीवनावरती काय परिणाम होतो, त्याचा उद्देश काय, त्याचा इतिहास काय, आणि मला स्वतः जे आलेले अनुभव आहे आणि हे म्हणजे जे स्वतः आलेले अनुभव आहे हे सर्वात श्रेष्ठ असतात, त्याच्यामुळे मला त्या गोष्टीवरती थोडासा भर द्यायचा आहे. तर आता आपण आषाढी वारी म्हणजे त्याचा उद्देश काय, इतिहास काय, तर हे जाणून घेऊ. आणि आता हे सर्वांना एक माहिती आहे, ही एक जनरल माहिती आहे. तर आपण आषाढी वारी का म्हणजे का सुरू झाली, तर एक म्हणजे देवाचं म्हणजे विठू माऊलीच्या भक्तीमुळे एकत्रीकरण होतं, एक सामाजिक एक एकोपा. आणि जेव्हा ह्या वारीमध्ये सगळे संतांच्या या पालख्या म्हणजे त्यांच्या समाधी स्थळावरून पंढरपूरकडे जातात, तर त्या पालखी सोहळ्यामध्ये आता ह्या वेळेला ए आय ने जेव्हा त्याचं काउंट केला तेव्हा जवळजवळ तीस लाखाच्या वरती वारकरी हे पंढरपूरला आषाढी एकादशीच्या दिवशी होते. म्हणजे आपण जर एक विचार केला, तीस लाख जण एका ठिकाणी, ते पण एका पॉझिटिव्ह गोष्टीसाठी जमणं ही खूप म्हणजे आपण म्हणतो एक दुर्मिळ गोष्ट आहे, आणि हे साध्य होतं आपल्या आषाढी वारीमुळे. तर यामध्ये आता म्हणजे पुढे जाऊन आता बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत हे मी एक उदाहरणाद्वारे आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करेन. तर ही कशी सुरू झाली, तर पहिले संत ज्ञानेश्वर असो किंवा आपले संत नामदेव महाराज असो, त्यांनी ह्या वारी सुरू केली. आणि पुढे जेव्हा संत तुकाराम, संत एकनाथ महाराजांनी ही तळागाळापर्यंत पोहोचवली आणि ती वारी आषाढीच्या वेळेला ती तेव्हापासून सुरू झाली. आणि मग ती वारी म्हणजे आपल्या सोळाव्या ते सतराव्या शतकामध्ये संत एकनाथ आणि संत तुकाराम महाराजांच्या काळात ती जास्त मोठ्या प्रमाणात सुरू झाली. आता इथं मी काही रिप्रेझेंटेटिव्ह म्हणजे बरेचसे आपल्या महाराष्ट्र ही एक संतांची भूमी म्हणतात, तर काही संतांचं हे केलेलं आहे. हे संत म्हणजे not limited, पण भरपूर आपल्या महाराष्ट्रांना ते संतांचं एक देणगी लाभलेली आहे, त्याच्यातले काही संतांचं हे करण्याचा प्रयत्न केला. पण सर्वांचं एकच, कोणताही संत असो, सर्वांचं एकच की एक सामाजिक एकता आणि त्यांचं जे ध्येय होतं की ते पण विठू माऊलीची भक्ती करायची, आणि त्यावरून या वारीचा उदय झाला आणि ती वारी एवढ्या मोठ्या स्वरूपात आता होते.
तर ह्या वारीमध्ये आता वेगवेगळे भरपूर हे असतात. आता प्रत्येक संतांच्या दिंड्या असतात. तर याच्यामध्ये आता सध्या मी ए आय दिंडीमध्ये कॉर्डिनेटर म्हणून काम करतो. आता या ए आय दिंडीमध्ये ही आधी I T दिंडी होती, जसं ललकार जी आहे त्याच्यामध्ये. तर साधारणतः एक बारा वर्षापूर्वी उदयास आली I T दिंडी नावाने. आता सध्या I T दिंडी ही आळंदी पुणे वारी करते आणि पुण्यापासून ते पंढरपूरपर्यंत ए आय दिंडी वारी करते. तर ए आय दिंडी म्हणजे काय? ए आय आता बऱ्याच जणांनी विचारलं, ए आय म्हटलं आता सध्याचं जे युग आहे, प्रथम पहिल्यांदा येतं की आर्टिफिशियल इंटेलिजन्स, बरोबर आहे. पण ए आय हे नाव ठेवण्यामागे या दिंडीचा उद्देश असा होता, ए आय म्हणजे ऑल इन्क्लुझिव्ह. बऱ्याचदा असं होतं की आता आम्ही या वारीत दिंडीमध्ये येऊ शकतो का? जेव्हा आमच्याकडे बघितलं आपलं की हा हे आय टीचे लोक दिसत आहेत, हे फक्त आपल्याला तर जाता येईल का, गृहिणी आहे किंवा काही जण रिटायर झालेले आहेत, तर बऱ्याच जणांची इच्छा असते जाण्याची, पण त्यांना ते समजत नाही. त्याच्यामुळे ए आय म्हणजे ऑल इन्क्लुझिव्ह, सर्वसमावेशक असं एक त्याच्या मागे होतं. दुसरं आहे आध्यात्मिक इंटेलिजन्स. जसं आर्टिफिशियल इंटेलिजन्स महत्त्वाचं आहे, तसं सध्या आपल्याला आध्यात्मिक इंटेलिजन्स खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे या पुढच्या पिढीसाठी, जसं आता ही एक यंग जनरेशन आहे किंवा एक सिनियर जनरेशन आहे, याच्यामध्ये बऱ्याचशा आपले जे संस्कृती आहे या सगळ्यांचं एक बीज रोवलं गेलेलं आहे. पण पुढच्या पिढीमध्ये हे करण्यासाठी म्हणजे आध्यात्मिक इंटेलिजन्सची खूप गरज आहे. तर तो एक दुसरं कारण होतं. आणि याच्यामध्ये जसं आर्टिफिशियल इंटेलिजन्स की बरेचसे जे कॉर्डिनेटर्स आहेत की ते म्हणजे हे सगळं एक निशुल्क अशी एक सेवा असते. याच्यामध्ये कॉर्डिनेटर्स वेगवेगळे व्यवसाय, नोकरी किंवा त्यांचे हे बिझनेस हे करून यामध्ये कॉन्ट्रीब्युशन करत असतात, त्यांची सेवा देत असतात. तर हे एक असं एक ए आय दिंडीचं स्वरूप आहे.
तो मधला पॉईंट राहिला तो ए आय म्हणजे आई, मराठीत आई तो.
हां, ए आय म्हणजे आई. आता विठू माऊली, आता माऊली म्हणतो, माऊली म्हणजे आई. तर ए आय जर आपण मराठीत केलं ए आय तर आई, तर त्याचा एक दुसरं एक हे होतं. तर आता ही स्लाइड आहे. आता ह्यामध्ये आता मी स्वतः एक कसा या दिंडीमध्ये गेलो, तर आधी मी चेन्नईला राहत होतो. जसं मी सांगितलं की मी फोर्ड मोटर्समध्ये सध्या काम करतोय, तर तो कोविडच्या दरम्यान मी पुण्यामध्ये आलो. मग एक साधारण दोन वर्षापूर्वी ए आय दिंडी किंवा I T दिंडी, तर पुणे ते सासवड मी त्यांच्याबरोबर वारी केली. तर वारी केली तर एक लक्षात आलं की हे जे काम म्हणजे ते जे कॉर्डिनेशन होतं, कारण की वारीमध्ये जर तुम्ही ती संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी असते तर पाच ते साडेपाच लाख त्याच्यामध्ये वारकरी सहभागी होतात. तर ह्यामध्ये एवढं कॉर्डिनेशन करणं हे सोपं नाही आहे. तर ते कॉर्डिनेशन करत होते आणि खूप म्हणजे एक मनापासून आणि त्यांचं ते सहभाग होता. मग असं मनामध्ये वाटलं आता ठीक आहे आपण पण काहीतरी याच्यामध्ये करू शकतो का, तर असा एक प्रश्न आला मनामध्ये. पण आता कसं होतं की काही गोष्टी आपण ज्या सुरुवातीला करतो, तर आता बरेचसे कोऑर्डिनेटर जसं मी सांगितलं की जवळजवळ एक बा दहा बारा वर्षापासून याच्यामध्ये आहे, तर आपण काही याच्यामध्ये कॉन्ट्रीब्यूट करू शकतो का? मग त्यानंतर आम्ही म्हणजे ए आय तेव्हा पंढरपूरसाठी त्यांनी हे केलं होतं की एक दिवस जाऊन यायचं, म्हणजे दोन दिवसाचा टूर होतं. तर त्याच्यामध्ये मी गेलो त्या आणि आल्यानंतर आता त्या याच्यामध्ये थोडंसं आता काय कमी जास्त आता आपलं असल्यानंतर आपण एक कॉन्ट्रीब्यूट करतो. तर त्यानंतर असं होतं की मला तिथून एक सचिन झापकर माऊली यांचा फोन आला की माऊली आपल्याकडे अशा वेगवेगळे टप्पे असतात, तर तुम्ही एका टप्प्याचं कोऑर्डिनेशन कराल का? म्हणजे आपलं असं असतं की जे देव आपल्या मनात असतं, जया मनी जैसा भाव तया तैसा अनुभव. म्हणजे मला इच्छा होती तर तो मार्ग मला सापडला, म्हटलं ठीक आहे. मग ठरलं मी एक टप्पा घेतला नातेपुते माळशिरस, त्याच्यासाठी मी कोऑर्डिनेट करायचं असं ठरवलं. मग हळूहळू आता जसं हे रजिस्ट्रेशन्स होतात तसे खूप रजिस्ट्रेशन्स वाढले आणि तेव्हा असं ठरलं की माझी बायको तर तिला ती पुणे सासवड करणार आणि पुढे नातेपुते माळशिरस टप्पा मी करणार, म्हणजे ती सहभागी होणार आणि मी कोऑर्डिनेट करणार नातेपुते माळशिरस. मग जसं जसं वारी जवळ यायला लागली तसे नंबर ऑफ म्हणजे रजिस्ट्रेशन्स वाढायला लागले. आता पुणे सासवड हा एक खूप मोठा टप्पा आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ म्हणजे सहाशे सातशे वारकरी सहभागी होतात. मग एवढ्या जणांचे कोऑर्डिनेशन करायला तेवढे कोऑर्डिनेटर्स पाहिजे. मग जसं हे झालं तसं ठरवलं ठीक आहे आता आपण पण कोऑर्डिनेट करू. पण आता प्रश्न आला माझ्या मुलीचा की मागच्या वर्षी पाच वर्षाची होती, आता ह्या यावर्षी सहा वर्षाची आहे. तर तिचं आधी आम्ही तिला म्हटलं की आता आम्हाला दोघांना वारीला जायचं आहे. मग ती म्हणे ठीक आहे, मी इथं माझा मित्र आहे किंवा माझे नातेवाईक आहे यांच्याकडे ती जायला तयार झाली. दोन तीन ठिकाणी आम्ही सांगून ठेवलं, बोलून ठेवलं, सगळीकडे जायला ती तयार होती. मग आता वेळ दिवस आला वारीचा, पुणे सासवड. चार वाजता उठलो पहाटे लवकर आणि तिला सांगितलं की ठीक आहे आता तू समोर जा बा मित्राकडे. तर ती म्हणे नाही, मला तुमच्याबरोबर वारीला यायचं. सकाळी पहाटे चारची वेळ, आता कसं वेळेचं बंधन असतं, खूप प्रयत्न केला तिला कन्व्हिन्स करायचा, नाही झाले. म्हटलं ठीक आहे आता ती ऐकत नाही आहे, आता उगाचच हे नको, तर तिला आपण बरोबर नेऊ. आता वारीमध्ये एवढी गर्दी कसं होणार, पाच वर्षाची मुलगी. पण बरोबर म्हणजे सगळं व्यवस्थित झालं, म्हणजे थोडंसं कष्ट पडले, काही ती चालली, काही आम्ही कडेवर घेतलं, म्हणजे असं काही ना काही म्हणजे एक साधन उपलब्ध होत गेलं. आम्ही दिवे घाटानंतर पोहोचलो आम्ही खेंडेवाडीला, जिथं शेवट असतो वारीचा आपला ए आय दिंडीचा. येताना रात्री खूप उशीर झाला आणि मी बानेर बसचा पण कोऑर्डिनेटर होतो आणि ती बस येत होती. तर बस आता मोठी बस होती आणि मागे काय झालं, मागचं सीट रिकाम होतं. आता लहान मुलगी सकाळी चार वाजेपासून उठलेली, तिला चांगली झोप लागली. रात्री एक साडे अकराच्या दरम्यान आम्ही निघालो होतो. ती झोपली, शेवटच्या सीटवर तिच्या बाजूला मी बसलो होतो तिला धरून आणि पुढे माझे बायको बसली होती. जसं इथं जवळ आलो आता बाणेर रोडला, साधारणतः आपलं रांका ज्वेलर्स आहे त्या दरम्यान आलो. मग मी बायकोला हे विचारायसाठी उठलो की आपण जाताना राधा चौकातून बसलो होतो, आपण क्रोमाला उतरू, म्हणजे कदाचित आपल्याला रिक्षा पटकन मिळू शकते, असं हे झालं. आणि नेमकं तिथं काय झालं, तो चढ आहे थोडासा, तर तिथं स्पीड ब्रेकर पण होता आणि या मेट्रोच्या कामामुळे खड्डे पण होते. तर एकदम सडनली ड्रायव्हरच्या डोळ्यावरती लाईट आला, तर त्याच्या एकदम लक्षात नाही आलं, गाडी स्पीडमध्ये होती, त्याच्यामुळे त्या स्पीड ब्रेकरवरून गाडी एकदम जोरात उडाली आणि खड्ड्यामध्ये अजून अजून त्याचा इम्पॅक्ट झाला. तर मी त्या क्षणाला उठलो होतो विचारायला, तर त्या याला माझी मुलगी अशी ती शेवटच्या सीटवर झोपली होती, अशी उडाली, जवळजवळ दोन फूट उडाली आणि जोरात त्या बसच्या याच्यावरती पडली, फ्लोअरवरती, जोरात डोक्याचा एकदम फट्टासा आवाज आला. आता आपल्याला कळतं लहान पाच वर्षाच्या मुलीचं डोकं असं जोरात आदळलं. म्हणजे त्या क्षणी आम्हाला म्हणजे आम्ही खरोखर म्हणजे हँग झालो, काय करावं काय कळत नव्हतं, उतरलो काय करायचं. तर मग देवाला <clears throat> कधी कधी असे कसोटीचे क्षण प्रत्येकाच्या ह्याच्यात येतात. तेव्हा मी मनात असं प्रार्थना केली, म्हटलं माऊली हिला वारीला येण्याची बुद्धी तुम्ही दिली आहे, तर हिची जबाबदारी आता तुमची आहे. आम्ही रात्रभर जाग होतो तिला, म्हणजे आता एवढं जोरात लागलं म्हणजे कदाचित कुठे टेंगूळ, कारण की खूप सेन्सिटिव्ह जागा आहे. तर काही तर आम्हाला झोप नाही रात्री, सकाळी हे केलं, सकाळी विचारलं, म्हटलं आता आपण डॉक्टरकडे जायचं का, तर काहीच नाही, तिला टेंगूळ नाही, काही नाही, तिला आठवत सुद्धा नाही, सगळं नॉर्मल, सगळं व्यवस्थित. म्हणजे हा जो अनुभव आहे, म्हणजे आता सुद्धा मी ते म्हणजे प्रत्येक वेळेला जेव्हा या गोष्टीचा विचार करतो तेव्हा अंगावरती शहार येतात, अशी ती गोष्ट आहे. म्हणजे मग त्या क्षणाला ठरवलं, ठीक आहे आता आपण एक टप्पा ठरवला होता ना, आपण यापुढे जेवढे शक्य तेवढे करायचे. मग कंपनीमध्ये म्हटलं की आता मला वारीला जायचं आहे, म्हणजे काय वारी नेमकं काय, आता मी चेन्नईला असतो, तिथं वारी कोणाला माहिती नाही. मग म्हटलं वारी म्हणजे हे महाराष्ट्रातले वेगवेगळे संत हे देवाला भेटायला जातात, तर एक प्रकारे ते देवच होतात, म्हणजे देव देवाच्या भेटीला जातात वारीमध्ये. आणि वारीचं सर्वात मोठं वैशिष्ट्य की त्या वारीमध्ये जो चालतो तो सुद्धा देव होतो, कारण की जर वारीमध्ये बघितलं प्रत्येक जण माऊली असतो आणि एकमेकांच्या पाया पडतात माऊली म्हणून, कारण की प्रत्येक जण देव असतो. तर हे या वारीचं वैशिष्ट्य आहे. कुठेही जगामध्ये कोणत्याही धार्मिक उत्सवाला असं स्वरूप नाही, तर ही आहे आमची वारी. दुसरं, आपण कंपनीमध्ये आपण सगळे माहिती आहे डी ई I नावाचा एक छान शब्द आहे, डायव्हर्सिटी इक्विटी इन्क्लुजन. या वारीमध्ये हे सगळं होतं. डायव्हर्सिटी म्हणजे तळागाळातून समाजातून, म्हणजे इरिस्पेक्टिव्ह ऑफ गरीब श्रीमंत तो व्यक्ती वारीमध्ये असतो.
इक्वि त्याच्यानंतर इक्विटी, स्त्री असो पुरुष असो लहान मुलं असो, कोणताही भेदभाव नाही. इन्क्लुजन, सगळ्यांचं त्याच्यामध्ये सहभाग असतो. ही सर्वात मोठी शिकवण आपली वारी देते, डी ई आय. तर हे सगळं सांगितलं, माझे डायरेक्टर ते इम्प्रेस झाले, म्हणजे काहीतरी हे पहिल्यांदा ऐकतो, त्यांनी नाव ऐकलं होतं पंढरपूरचं. ठीक आहे म्हणे. मग रजा मिळाली. मग मग माझ्या टप्प्याला आता आपल्यामध्ये अभिजितजी मागच्या वेळेला होते माझ्याबरोबर त्या नातेपुते माळशिरसला. मग त्या टप्प्याला काही ज्येष्ठ नागरिक होते. मग आता एक असं असतं वारीमध्ये की आपल्याला एक कोऑर्डिनेटर म्हणून वाटतं की जे आले सहभागी झाले वारकरी त्यांचं पालखीचं दर्शन व्हावं, कारण की सगळ्यांची ती एक इच्छा असते, आपण ज्याच्यासाठी आलो त्याची दर्शन व्हावं. मग एक प्रयत्न केला, सगळ्यांचे दर्शन झाले, पण त्या गर्दी खूप असल्यामुळे माझं स्वतःचं दर्शन नाही झालं पालखीचं. तेव्हा सगळ्यांना तेव्हा वाटत होतं माऊलींना की बाबा आमच्यामुळे तुमचं दर्शन राहिलं बा. म्हटलं मी आता पंढरपूरपर्यंत जाणार आहे आणि माझ्या नशिबात असेल तर बरोबर मला कुठेतरी माऊली दर्शन देणार. मग पुढे त्यानंतर दोन दिवसांनी वेळापूर भंडी शेगाव हा टप्पा होता. तिथं खुडूसबुवाची समाधी म्हणून एक गोल रिंगण असतं, तर त्या रिंगणामध्ये आम्ही बसलो होतो. तर एक जण आला मला म्हणे की माऊली तुम्हाला दर्शन घ्यायचंय का पालखीचं? म्हटलं हो, आता एवढा मोठं कोणी विचारलं आपण कसं काय नाही म्हणणार, पालखीचं दर्शन म्हणजे आपल्याला ते इच्छा मनात होती. ठीक आहे, मग गेलो, छान असं दर्शन घेतलं. तिथं पोलीस होते, त्यांच्या हातात मोबाईल दिला, दर्शन घेतलं रिंगणामध्ये. परत आलो, तो व्यक्ती मला दिसला नाही. म्हणजे एक म्हणतात की वारीमध्ये जर तुम्ही काही दिवस वारी केली तर तुम्हाला विठू माऊली कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये दर्शन देतो. तर म्हणजे आता हे कदाचित हा एक योगायोग असू शकतो, पण आपल्यामध्ये जेवढी श्रद्धा तर त्या श्रद्धेचे म्हणजे एक वेगवेगळे अनुभव पुढे येत असतात. नंतर पुढे आपण म्हणतो की एक जसं आमचं डिस्कशन झालं, काका म्हणे तुमच्या पर्सनल लाईफवरती या वारीचा काय फरक पडला. तर एक अनुभव असा याच्यामध्ये की जेव्हा सुरू केलं, आता आपण सगळे आय टीचे लोक किंवा हे करणारे, तर आपला सर्वात पहिले काय की बॅग असते, बॅगमध्ये पॉवर बँक, त्याच्यानंतर गेलो काही एक्स्ट्रा कपडे, खाण्यापिण्याचं सामान, पाण्याची बॉटल, म्हणजे नाही नाही त्या गोष्टी सगळ्या आपण भरतो त्या बॅगमध्ये. मग तसं मी सुरू केलं वारी, जेव्हा नातेपुतेवरून सुरू करताना की वारी सुरू केली, दुसऱ्या दिवशी जेव्हा मुक्कामाच्या ठिकाणी गेलो तेव्हा वाटलं अरे म्हणजे खाण्याचं सामान काही गरज नाही, वारीत सगळं मिळतं, खाण्याचं सामान कमी झालं. नंतर कळालं तिसऱ्या दिवशी अरे पॉवर बँक गरजेचीच नाहीये, वारीमध्ये नेटवर्कच नाहीये, तर ते मोबाईल काय वापरणार, पॉवर बँक कमी झाली. असं करत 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 शेवटच्या दिवशी फक्त इरलं म्हणजे प्लास्टिकचा कागद आणि मोबाईल, म्हणजे फोटो काढण्याकरता किंवा काय याच्या इमर्जन्सी करता मोबाईल आणि प्लास्टिकचा कागद इतकंच फक्त बरोबर होतं. मग आम्ही जेव्हा मुक्कामाच्या ठिकाणी जातो, आता दिंडी क्रमांक पंचवीस बरोबर ए आय दिंडी संलग्नित आहे, तर असं आमचं डिस्कशन झालं, म्हटलं माऊली असं असं एक मला हे वाटतं. मग तिथं जे ज्येष्ठ वारकरी होते त्यांनी सांगितलं की ऍक्च्युली आपलं जे आयुष्य असतं ते असं असतं, माणूस मनामध्ये इतकं ओझं करतो ज्याची गरज नाहीये, डोक्यामध्ये इतक्या गोष्टी चालतात ज्या गरजेच्या नाहीये. जर त्या मनाचं ओझं आपण हळूहळू हळू हलकं केलं तर जीवन खूप सुकर होईल. आणि हाच एक उद्देश, हाच एक मोठा उद्देश हा एक वारीमधून शिकायला मिळतो की तुम्ही मनामध्ये काही न ठेवता, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आपण विचार करतो, याने मला असं सांगितलं, हे केलं, किंवा बऱ्याचशा गोष्टी आपण विचार करत असतो ज्या निरर्थक असतात. तर हा एक प्रॅक्टिकली असा एक अनुभव तिथं वारीमध्ये आला. मग आता आम्ही पंढरपूरला गेलो. पंढरपूरला आता हे जे सगळे कोऑर्डिनेटर्स असतात, मी तेव्हा एक चांगलं कार्य करताय आणि याच्यामध्ये आपण काहीतरी कॉन्ट्रीब्युट करू शकतो म्हणून मी त्याच्यामध्ये सहभागी झालो होतो. जेव्हा पंढरपूरमध्ये पोहोचलो आणि जेव्हा आम्ही नामदेव पायरीच्या इथं जेव्हा कळसाचं दर्शन घ्यायला सगळे कोऑर्डिनेटर्स उभे होते, तेव्हा म्हणजे ऑटोमॅटिक तो एक अश्रूचा बांध असा मोकळा झाला. मग त्या क्षणाला कळालं हे जे कार्य करता इतक्या वर्षापासून हे का करतात, कारण की जेव्हा तुम्ही करता त्याची ती पोच पावती असते. कारण की तुम्हाला तिथं गैवरून येतं, कारण इतकं वारीमध्ये आता मागच्या वर्षी जवळजवळ पंधराशे सोळाशे जण होते पुणे ते पंढरपूर या टप्प्यामध्ये, यावेळेला जवळजवळ बावीसशे जण होते. तर एवढ्या सगळ्यांची वारी होणं व्यवस्थित म्हणजे आता एक जबाबदारी असते कोऑर्डिनेटर्स, हे सगळं होऊन कुठेही काही गालबोट न लागता म्हणजे वारीमध्ये म्हणजे जवळजवळ तीन वर्षापासून तर याला पंच्याऐंशी वर्षापर्यंत वारीमध्ये सहभागी माऊली होते ai दिंडी बरोबर, पण कुठेही काहीही गालबोट लागलं नाही. हे आता तेव्हा वाटायचं हे कार्य आपण करतोय, हे आपण नसतो करत, हे जे तो माऊली आहे तो आपल्याकडून करून असतो, आपण नसलो तर दुसरं कोणीतरी येणार आहे तिथं, ते कार्य थांबणार नाही. तर हा सर्वात मोठा संदेश त्या त्यावेळेला हे होतो. आता वारीमध्ये जेव्हा गेलो, आता हे काही फोटोज मी हे केले, आता वारीमध्ये इतके फोटो, जसं मी आता म्हटलं आपण काही फोटो टाकूया, तर जवळजवळ ह्या वेळेलाच वारीचे हजार एक फोटो होते, त्याच्यामधून आता हे करणं तर काही फोटोज मी याच्यामध्ये टाकले. तर हे ज्या हा जो फोटो आहे हा रिंगणाचा गोल रिंगण जे असतं तर तिथला फोटो आहे. तर आपण एक बघताय की यामध्ये एवढं गर्दी असून सुद्धा सगळं व्यवस्थित होतं त्या याच्यामध्ये. नंतर तो फोटो जो आहे तो वाखरीचं जे रिंगण होतं गोल रिंगण त्याच्या तिथलं तिथं आता थोडं लाईटमुळे दिसणार नाही, पण ह्या ब्रिज वरून जी आहे तुकाराम महाराजांची पालखी येते आणि पलीकडे ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आहे. तर तिथं ज्ञानेश्वर महाराजांचं वाखरीचं एक उभं रिंगण होतं आणि एक गोल रिंगण होतं तिथं, आणि तिथेच तुकाराम महाराजांचं एक उभं रिंगण होतं. तर कळतं एक संत गर्दी किती असते, एवढं गर्दी असून सुद्धा सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. आणि वारीमध्ये सर्वात महत्वाची गोष्ट, आता या गर्दीचं सांगायचं हे की सर्वात मोठी आता प्रोफेशनल लाईफमध्ये आपण काय शिकतो तर ते म्हणजे मॅनेजमेंट. हे आता जेव्हा याच्यामध्ये गेलो एक कोऑर्डिनेटर म्हणून एक अनुभव आला की बऱ्याचशा गोष्टी असतात त्या हातात नसतात, तरी सुद्धा सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. का या गाव जे असतात आता ज्ञानेश्वर महाराजांची पालखी येते, पाच साडेपाच लाख माऊली वारकरी त्या पालखीमध्ये सहभागी असतात. ज्या गावामध्ये विसावा असतो तिथं दहा ते पंधरा हजार लोकसंख्या असते. त्या लोकसंख्येच्या पन्नास पटीने लोक त्या गावामध्ये राहतात. कोणीही उपाशी झोपत नाही, कोणाची राहण्याची सोय झाली नाही असं होत नाही. का? सर्वात मोठं मॅनेजमेंट हे सगळं या एवढी गर्दी असून या सगळ्या हे जे मॅनेजमेंट आहे हे ह्या पालखीमध्ये या वारीमध्ये शिकायला मिळतं. त्यानंतर आता एक हे जे आहे इथं हे संत ज्ञानेश्वर महाराजांचं पंढरपूरचं मंदिर आहे. तर एक याची ही भजनाची सेवा ही वाल्हेकर महाराजांना असते. तर ते त्याचा मागे एक इतिहास आहे. आता वारीमध्ये प्रत्येक गोष्टीला काहीतरी एक कारण आहे. जे सेवेकरी असो किंवा प्रत्येक ठिकाणी सेवा असते किंवा ज्यांची जागा असते ते सेवा देतात, किंवा तुमचे चोपदार असतात, भालदार असतात, घोड्याचे जे या हैबत बाबांचे महाराजांचे घोडे असतात, ते हे सगळ्यांचं जे हे आहे तर प्रत्येकामागे एक इतिहास आहे. तर एक छोटासा इतिहास याच्या मागे हे जो आषाढीचा जागर असतो ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरात, तर त्याचा मान आहे वाल्याच्या लोकांना मिळालेला आहे, वाल्हेकर महाराजांना मिळाला आहे. त्याच्या मागे कारण असं, जेव्हा पालखी सुरू झाली, वारी सुरू झाली, तर माऊलींची पालखी फिरून जात होती. तर या वाल्हेकर लोकांनी निऱ्याला तिथं ब्रिज बांधला, जिथं आता निरा स्नान होतं माऊलींच्या ह्याचं, तर हे वाल्हे लोणंदमध्ये होतं. तर तिथं जो ब्रिज बांधला तर त्या ब्रिजच्या सन्मानार्थ त्यांना ही सेवा देण्यात आली जागराची, एकोणावीसशे सव्वीस साली. पुढच्या वर्षी त्याला शंभर वर्ष पूर्ण होतील. तर तिथं मग आता वाल्याच्या महाराजांनी ए I दिंडीला सुद्धा याच्यामध्ये आमंत्रित केलं होतं. तर त्या पंढरपूरच्या मंदिरामध्ये हा जागर करण्याचा एक मान तेव्हा मिळाला. आणि इथं आता आमचं जे एक वारकरी संप्रदाय, आपला आपल्या वाणी लोकांमध्ये बऱ्यापैकी आपल्याला एक वारीचा पहिल्यापासून एक संस्कृती आहे, संस्कार आहे. पण म्हणतात जोपर्यंत नशिबात नसतं, जोपर्यंत तो बोलवत नाही तोपर्यंत आपण जाऊ शकत नाही. तर मी वयाच्या तेहतीसाव्या वर्षी पहिल्यांदा पंढरपूरला गेलो, म्हणजे तीन वर्ष आधी. त्यानंतर जी गोडी लागली तर ती लागली. तर माझा भाऊ जवळजवळ एक वीस वर्षापासून कोपरगाववरून तिथं औषधाची सेवा देतात. तर वेळापूरला आमची तेव्हा भेट झाली होती आणि वेळापूर ते भंडी शेगावमध्ये सोपान काकांची माऊलींची भेट होते, त्याला बंधू भेट म्हणतात. मग आम्ही त्याला हे करतो, आमची भेट होते आणि मग माऊलींची आणि सोपान काकांची भेट होते. आणि इथं बघितलं आता आम्ही जेव्हा वारीमध्ये जातो, आता हे काही फोटोज आहेत याच्यामध्ये इथं जे लोणंद तरडगावचा हा फोटो आहे त्याच्यामध्ये जवळजवळ तीनशे जण सहभागी होते, तर तिथला एक फोटो आहे. आणि शेवटचा फोटो हे सांगण्याचं महत्वाचं असं की आपण जे करतो आपले मुलं ते फॉलो करतात.
तर यामध्ये असं आलं की जसं मागच्या वर्षी माझी मुलगी आली होती, ह्या वेळेला लोणंद तरडगावमध्ये माझी बायको, मुलगी आणि आम्ही जेव्हा जे तीन कॉर्डिनेटर होतो या तिघांची पूर्ण फॅमिली ती त्या फोटोमध्ये आहे. आम्ही सगळेजण या याच्यामध्ये, म्हणजे एका चार वर्षाची मुलगी, माझे सहा वर्षाची आणि अजून एक जे कॉर्डिनेटर त्यांचे सहा वर्षाचा मुलगा. म्हणजे हे आपण जे करणार हे आपल्या पुढच्या पिढीला ऑटोमॅटिक जेव्हा आपण घरामध्ये काही गोष्टी करतो तेव्हा या म्हणजे ऑटोमॅटिक त्या मुलांमध्ये ते रुजू होत असतं. तर यामध्ये आता जसं ए आय दिंडी किंवा I T दिंडीचं जे कार्य आहे त्याच्यामध्ये काय होतं की म्हणजे माऊलींची जी वारी असते तर ती आळंदीपासून सुरू होते आणि पंढरपूरला होते. त्याच्यामध्ये वेगवेगळे टप्पे, जसं आळंदी पुणे एक टप्पा आहे, पुणे सासवड, सासवड जेजुरी, तसं शेवटी वाखरी पंढरपूर, असे मध्ये जे टप्पे आहेत. तर ए आय दिंडी किंवा I T दिंडी हे काय करतात, ह्यामध्ये कोणत्याही टप्प्यामध्ये तुम्हाला सहभागी होता येतं. तर म्हणजे आता बऱ्याचदा काय होतं की I T मध्ये मला इतक्या दिवस सुट्टी मिळणार नाही, वारी म्हणजे एक म्हाताऱ्या लोकांचं काम, रिटायर झाल्यानंतर जेव्हा मला काही नाही तेव्हा मी वारीला जाईल, असं काही नाही. तर तुम्ही ऍटलिस्ट कसं आता बरेचसे जण काय करतात, आळंदी पुणे पासून सुरू केलं, दरवर्षी एक दोन एक दोन टप्पे करत करत ते आता पंढरपूरकडे, बऱ्याच जणांचं आता निम्म्याच्या वरती वारी झालेली आहे. तर जसं जमतं, काही जण काय करतात की शनिवार रविवार जेव्हा असेल तेव्हा ते वारीमध्ये सहभागी होतात आणि तसे टप्पे जसं तुम्हाला शक्य आहे तसं हे करतात. मग याच्यामध्ये काय की जे महत्वाचा जो हे की मी कसं जायचं कसं यायचं, तर ह्या जो मोठा प्रॉब्लेम आहे हे इथं सॉल्व्ह होतो की त्या टप्प्यासाठी सकाळी पुण्यामधून बस असते, तर बस तिथं जाणार, समजा जेजुरी वाल्हे टप्पा आहे तर जेजुरीला बस जाईल, जेजुरीवरून वाल्हे वारी झाल्यानंतर वाल्ह्यावरून परत ती गाडी गाडी तुम्हाला त्याच दिवशी पुण्याला घेऊन येईल. काही जणांना जर कंटिन्यू करायचं तर तिथं सुद्धा आपल्या दिंडी क्रमांक पंचवीस मध्ये ए आय दिंडीचे काही पूर्ण वारी पण करतात, तर तिथं सुद्धा राहण्याचे मुक्कामाची सोय असते, त्यांना डबल तुम्ही पुढे कंटिन्यू पण करू शकता. आणि आता हे पूर्ण वर्षभर काही ना काही कार्यक्रम चालू असतात. जसं आता या कार्यक्रमाचं मी म्हणतो, मी सुद्धा एक हिस्सा आहे. आज आपण जे बोलतोय हे तर ए आय दिंडी किंवा या वारीचं जे आपण एक हे तर हे वर्षभर चालू असतं, काही भजन संध्या होतात. आता या मागच्या वर्षीपासून हे जे दगडूशेठ हलवाई गणपती किंवा कसबा गणपती इथं त्यांच्याकडून आमंत्रण असतं, तर तिथं भजनाचा पण कार्यक्रम होतो आपल्या ए आय दिंडीतर्फे, I T दिंडीतर्फे. आणि वेगवेगळ्या भागामध्ये भजन संध्या हे करतात, स्वतःचा एक भजन ग्रुप आहे. आणि यामध्ये काही आता प्रत्येक याच्यामध्ये हे सगळं जसं म्हटलं कॉर्डिनेटर्स निशुल्क असतात, पण जेव्हा तुम्ही हे सगळे अरेंजमेंट करतात त्याला एक कॉस्ट असते, तर त्या कॉस्टसाठी एक प्रत्येक एक डोनेशन घेतलं जातं प्रत्येक टप्प्यासाठी. तर ते ह्या वर्षी एक हजार रुपये होतं, ते आता दरवर्षी एक हे बघून ते चेंज होतं. तर त्यामध्ये मग पुण्यात ते पुण्यापासून बस, त्याच्यानंतर पाण्याच्या बाटल्या, नाश्ता आणि दुपारचं जेवण बऱ्याचदा लेट होतं किंवा संध्याकाळचं जेवण, ai दिंडीची ही टोपी. आता या टोपी मागे असे दरवर्षी एक संदेश असतो. तर याच्यावर ह्यावर ह्या वर्षी आहे रक्षण्या सिंदूर वारकरी शूर. तर आता ऑपरेशन सिंदूर झालं तर त्या याच्यावरती ही टॅगलाईन या टोपीवरती आहे. मागच्या वर्षी होतं राम मंदिरी सॉरी
विठू मंदिरी राम.
ओके तर राम राम मंदिरी विठू पंढरी. तर हे अशी दरवर्षी एक वेगवेगळी एक टॅगलाईन असते, ती त्या वर्षी आपल्या जसं मागच्या वेळेला राम मंदिराचं हे झालं तर त्याच्यावरती होती, यावर्षी ऑपरेशन सिंदूरवरती होती. तर ही एक टोपी दिली जाते आणि संपूर्ण वारीची पण हे असते. आणि जर आता कोणाला वारी करायची असेल तर ai दिंडी आहे, पण माझं असं म्हणणं आहे की ai दिंडी असो किंवा कुठलंही असो, म्हणजे वारी करण्यासाठी तुम्ही ai दिंडी करूनच किंवा I T दिंडी करूनच केली पाहिजे असं नाही. तुम्ही नक्की वारी करा. आणि वारीचं असं आहे, एकदा गेलात तर तुम्ही जातच राहा. तर ते वारीचे सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. जसं माझा स्वतःचा मी अनुभव सांगितला, जिथं मी एक टप्पा करणार होतो तिथं मी सात टप्पे केले मागच्या वेळेला, यावेळेला मी नऊ टप्पे केले. म्हणजे दरवर्षी असं एक त्याच्यामध्ये एक वेगळं वाढत जातं. तर ह्या सगळ्या याच्यामधून म्हणजे आमचं जे कॉर्डिनेटर्स असो किंवा सगळ्यांचं एक म्हणजे विठू माऊलीला या वारीनंतर एक साकडं असतं की हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा. धन्यवाद. रामकृष्ण.
फारच सुंदर, फारच सुंदर. एकदा पुन्हा जोरदार टाळ्या माऊली Harshal Malpure. Thank you.